कुणीतरी एक भुरटा माणूस जो जरांगे पाटलांच्या पायाजवळ येऊन बसायचा आणि मग उपोषण सोडा म्हणून हात जोडायचा, दादा दादा करायचा, आता त्याच्याच डोक्यात हवा गेली आणि तो म्हणतो जरांगे पाटलांच्या डोक्यात हवा गेली तर तुला तुझ्या डोक्यातली हवा कुडून कुडून काढू मराठे हे तुला कळणार नाही. हं? इतके दिवस तू हात जोडी त्यांच्याकडे जात होता, ते तुझ्याकडे आले नव्हते. भुरट्यावानी धंदे बंद करा आणि कायद्याचा धाक असू द्या, कारण आपल्याकडं कायद्याचं राज्य आहे आणि ह्या कायद्याच्या राज्याला तुम्ही कायद्याचं राज्य जर करीत असले तर तुमचा जाहीर निषेध करतो आणि तुमच्याकडं थोडं लक्ष द्यावा असं मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, <clears throat> काही वेळेस <clears throat> ज्याची एखाद्याची लायकी नाही राहत पण त्याला आपण जवळ करतो, त्याला आपण जवळ घेतो, जवळ घेऊन आपण त्याला कडेवर घेतो, बोटाला घेऊन चालतो, कडेवर घेतो, खांद्यावर घेतो. आणि ज्यावेळेस तोच लायकी नसलेला माणूस ज्यावेळेस आपल्या खांद्यावर बसून आपल्या कानात मुतायचा प्रयत्न करतो का, त्यावेळेस अशा माणसाला त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे. हे छत्रपती शिवरायांची शिकवण आहे, बरोबर आहे की नाही? कुणीतरी एक माणूस आहे, नाव घेत नाही मी, कोणत्याही घाणीचं मी नाव कधीच घेत नाही, ध्यानात घ्या. तर कुणीतरी एक माणूस, माणूसच मग काय देव थोडी देव, हं? बरोबर आहे की नाही? एक जण, एक जण म्हणा समजा, तर तो आहे का, तो म्हणला का जरांगे पाटलांच्या डोक्यात हवा गेली, जरांगे पाटील लोकांच्या नजरेतून उतरले, आम्हा मराठ्यांच्या नजरेतून उतरले, त्यांनी मुख्यमंत्र्याला शिवीगाळ केली, उपमुख्यमंत्र्याला शिवीगाळ केली, हां, त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे, त्यांच्या डोक्यात. अरे ठीक आहे ना, तुम्हाला मला एक कळत नाही, ह्या लोकांना जरांगे पाटलांनी केलेली शिवीगाळ दिसती, पण एक आमदार पुत्र, आमदार मुख्यमंत्र्याचं पोरग भरसभेत दुसऱ्या आमदाराला आई बहिणीचा उद्धार करतं, डायरेक्ट म्हणतं तुमच्या आईला घोडा लावीन, हे कसं काय चालतं मला तेच कळत नाही. म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, हे का बरं असं का? हं? विचार करा ना तुम्ही या गोष्टीचा. सगळं काय असन ते माझ्याच पोळीवर, ही वस्तुस्थिती आहे का? नेमकं काय आहे? जर जरांगे पाटलांनी शिवे दिल्या ना, तुम्हाला राग आला ना, याच्यावर बोलण्याचा अधिकार तुम्हाला कधी आहे? ज्यावेळेस तुमच्यातला माणूस कोणी शिवी देत नाही.
समजा एखादा माणूस गायछाप खातो, तंबाखू खातो आणि मी त्याला सांगायचं कधी तंबाखू खाऊ नये, चांगली राहत नाही, हे कधी सांगायचं? ज्यावेळेस मीच तंबाखू खात नाही त्यावेळेस. मलाच दिवसाला पाच पुड्या लागत्या आणि मी दुसऱ्याला सांगणार तंबाखू खाऊ नको, चांगलं नाही राहत. हे पटण्यासारखा मुद्दा आहे का? तुम्ही सांगा भावांनो बहिणींनो, हा मुद्दा तुम्हाला पटण्यासारखा आहे का? ह्या एका जणाला जरांगे पाटलांनी शांतीदूत केलं, संकट मोचन केलं होतं, संकट मोचक आहे म्हणे हा. उपोषण सोडायला तो तीनदा तीनदा जायचा तिथं आंतरवाली सराटीला, आणि तोच आता काय म्हणतो, म्हणजे तुम्हाला काय झालं माहिती आहे का? तुम्हाला असं वाटतं का तुम्ही जरांगे पाटलांच्या सोबतचे माणसं फोडले म्हणजे तुम्ही लई शहाणे झाले. ध्यानात घ्या तुम्ही, तुम्हाला असं वाटतं का बुवा मग आता जरांगे पाटील काही करू शकत नाही आता, हं? जरांगे पाटील दवाखान्यात आहे, त्यांच्या मागं कोणी जनता राहिली नाही. जरांगे पाटलांच्या शब्दावर ज्या ज्या लोकांनी रास्ता रोको केले होते शांततेत, त्यांच्यावरती शांततेत केलेले असून सुद्धा आपण गुन्हे दाखल केले, म्हणजे आपण लई कोणता वेगळा तीर मारला असं तुम्हाला वाटतं. पण भावांनो बहिणींनो, तुमची काय मानसिकता असेल ती तुमच्याजवळ ठेवा. मराठा समाज आता एक एक शिकलेला आहे, कारण सांगतो, साडेतीनशे पावणे चारशे वर्ष झाले छत्रपती शिवरायानंतर, संभाजी महाराजानंतर, आपले एक दोन महाराजे सोडले त्यांच्यानंतर मराठ्यांची एकी करणारा माणूस हा दुसरा कोणी सापडला नाही. आता मला बरेच जण आता नाही, आधी मी आता माझा हा मुद्दा क्लिअर करतो की दुसरं कोणी सापडलं नाही, जरांगे पाटील सापडलेले, म्हणून सगळा समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे, बरोबर आहे की नाही? आणि भावानो बहिणीनो, एकी तुटून देऊ नका. आपली एकी तोडायचा लय जण प्रयत्न करू राहिले. ते वाळेकर फिळेकर सारखे भुरटे दोन चार जण फुटले, ते कोणतरी ती बाई एक वानखेडे का फिनखेडे कोणती, तिचं बी नाव नाही घ्यायचं आपल्याला, आणि तो बाराचा बारसकर, हे लोक आपल्या आंदोलनातून फुटले. मला हे आंदोलनात कधी दिसलेच नाही, पण समजा ते आंदोलनातून फुटले म्हणजे आंदोलनाचा पचका झाला, आंदोलन मोडीत निघालं, असा त्याचा अर्थ आहे का? तुम्ही सांगा ना, असा त्याचा अर्थ निघतो का? विचार करा आणि कमेंट करा. दुसरा मुद्दा माझा, बरेच लोक म्हणतात आपले भाऊ बहीण, बरेच भाऊ बहीण काय म्हणते माहिती आहे का? आता मी नाव घेऊन बोलतो, तुम्ही शरद पवारांबद्दल काहीच बोलत नाही, काय बोलू सांगा, तुम्ही सांगा काय बोलू?
त्यांच्यावर बोलाय इतकी माझी लायकी नाही. तसं पाहिलं तर कोणत्याच राजकीय नेत्यांवर बोलण्या इतकी माझी लायकी नाही, माझी ती कॅपॅसिटी नाही. पण मी एका व्हिडिओत मागं बी सांगितलं होतं की शरद पवार साहेबांनी मराठा समाजासाठी काय केलं काय नाही केलं हे त्यांचं त्यांना माहिती, पण शेतकऱ्यासाठी बऱ्याचशा योजना त्यांनी राबवलेल्या आहे, शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलेलं आहे. आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांबद्दल बोलण्याचा विषय येतो ना त्यावेळेस मी त्यांनाच नाही, फडणवीस साहेबांनी सुद्धा शेतकऱ्यासाठी काहीतरी योजना राबवलेल्या आहेत. सगळ्याच नेत्यांनी शेतकऱ्यासाठी काही काही योजना राबवल्या, पण बऱ्याचशा लोकांनी शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या योजनेत सुद्धा पैसे खाल्ले. मग आता त्यांचं काय करायचं, काय करायचं तुम्ही सांगा. मी फक्त वस्तुस्थिती मांडतो आणि जे माझ्या बुद्धीला वाटतं तेच मी मांडतो. बाकी तुम्हाला त्याच्यातून कोणता अर्थ काढायचा तो तुम्ही काढू शकता. तुमच्या तोंडाला मी हात लावू शकत नाही, बरोबर आहे की नाही? तर तो एक जण आता आता परिस्थिती अशी झालेली आहे, सगळ्यांना असं वाटतं आंदोलन आता मोडीत निघालं, मराठ्यांची एकी तुटलेली आहे, म्हणजे कुणी पण बोटं घालायला लागलं. मला सगळ्यांना सांगायचं आहे की बोटं घालायचा प्रयत्न अजिबात करू नका, ध्यानात घ्या. हां, अजून एक मुद्दा सांगायचा राहिला. <clears throat> जरांगे पाटलांच्या तोंडी शरद पवारांची स्क्रिप्ट आहे, जरं जरांगे पाटलांच्या तोंडी उद्धव ठाकरे साहेबांची स्क्रिप्ट आहे, असं कोणतरी म्हणतं. मग तुम्हाला एक सांगू का मी माझ्या मनातला प्रश्न, जर जरांगे पाटलांच्या तोंडी पवार साहेबांची उद्धव साहेबांची जर स्क्रिप्ट असन तर आम्हाला आनंद आहे हो. हे लोक निदान त्यांची बाजू तरी घेऊ राहिले, तुम्ही तर ती घेत नाही ना. ज्या दिवशी तुम्ही त्यांची बाजू घ्याल ना त्या दिवशी मला आनंद होईल ना, बरोबर आहे की नाही? मग तो आणि कोण कोणत्या समाजाचा आहे हा विषय अजिबात येत नाही. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओत सांगतो, गाव पातळीवरती ओबीसी समाजच नाही, टोटल समाज टोटल अख्खा एका जीवाने राहतो, त्यांचं एकमेकाशिवाय पान हलत नाही, ध्यानात घ्या तुम्ही. मराठ्याकडून ते भाजी धान्य खरेदी करतात, त्यांच्याकडून आम्ही भाजीपाला घेतो, आम्ही चांभाराकडे जाऊन चप्पल आम्ही शिवतो, शिवून घेतो, न्हाव्याकडे जाऊन आम्ही दाढी कटिंग करून घेतो, ते पण आमच्या दाढी कटिंग. म्हणजे ग्रामीण भागात गावगाड्यात सगळा समाज एका जीवाना राहतो.
मग ह्या एका जीवाना असलेल्या समाजात फूट पाडायचं काम फक्त राजकारणी करतात. अशा राजकारण्यांना कृपा करून लांब ठेवा. आणि मराठ्यांनो, मी मागच्या व्हिडिओत सांगितलं, त्याच्या मागच्या व्हिडिओत सांगितलं का तुम्ही एकी करा. तुमची एकी बऱ्याच जणांच्या डोळ्यात सलती. आणि ज्यावेळेस आपली एकी, आपली एखादी गोष्ट जर दुसऱ्याला सलत असली ना, तर समजून घ्यायचं आपण योग्य ट्रॅक पकडलेला आहे, आपण योग्य रस्त्यावरून चाललेलो आहे. ध्यानात घ्या तुम्ही. ज्यावेळेस आपली प्रगती होती त्यावेळेस बऱ्याच जणांच्या पोटात दुखतं, मग कोण कुठून काड्या करून बदनामी करायचा प्रयत्न करतं. तसंच आता पहा तुम्ही बरं का, छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा औरंगजेबनी बदनामी करायचं काम चालू केलं. खूप बदनामी केली त्यांची पण, छत्रपती शिवरा संभाजी महाराजांची पण बदनामी केली. पण सत्य समोर आहे का नाही, सगळ्यांना माहिती आहे ना की धर्मासाठी छत्रपती संभाजी महाराज गेले, त्यांनी मरण कवटाळलं धर्मासाठी, पण धर्म नाही सोडला. तसंच जरांगे पाटलांची किती बदनामी करू द्या, काय किती बदनामी करणार तुम्ही? तुकाराम महाराजांची बदनामी केली लोकांनी, ज्ञानेश्वर महाराजांची बदनामी केली लोकांनी. असा संत दाखवा मला एखादा आपला का त्याची बदनामी कोणी केली नाही. आपल्या सगळ्या संतांची, राजा महाराजांची बदनामीच केली लोकांनी. मग जरांगे पाटील त्याच्यातून कसं काय वाचणार आहे? मग ही बदनामी आपण हडून हाणून कशी पाडणार याचा आपण विचार करायचा. लोक काय म्हणणार, लोक काय, लोक घोड्यावर बी चालून देत नाही, लोक पायी पायी बी चालून देत नाही. ही जुनी पद्धत आहे ती, त्याचा काही इथं विषय नाही, बरोबर आहे की नाही? आता मला सांगा तुम्ही, जर जरांगे पाटलांना पैसे घेऊन आंदोलन चालवायचं असतं, कुणाची तरी स्क्रिप्ट आहे म्हणलं कोणीतरी, तर जरांगे पाटलांनी त्यांना सुद्धा शिवीगाळ केली नसती, केली असती का? मग म्हणजे नाहक फक्त वड्याचं तेल वांग्यावर तुमच्या चपाट्यात माणूस सापडत नसला का तुम्ही त्याची बदनामी करणार. आणि आता तर काय तुमच्या हातात कायदा आहे, पण सत्तेचा अमरपट्टा घेऊन कुणीच कधीच जन्माला आलेलं नाही राहत. कायम सत्ता तुमच्याकडेच राहणार असं तुम्हाला सुद्धा माहीत नाही. तुम्हाला माहिती आहे का पुढची सत्ता फिक्स तुमच्याकडे आहे?
बरं, आता अर्थसंकल्प आला. अर्थसंकल्पामध्ये काय काय दिलं शेतकऱ्यासाठी, काय दिलं कोणासाठी, काय दिलं, आला का काही? काहीच नाही. मागचा अर्थसंकल्प, त्याच्या मागचा अर्थसंकल्प, त्याच्या मागचा अर्थसंकल्प सगळे सेमच आहेत. आणि अर्थसंकल्पानंतर आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनात काही फरक बी पडत नाही. ही पण वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे की नाही? जरांगे पाटील हे वादळ आहे, हे वाघ आहे. आणि आज बऱ्याच जणांना असं वाटतं की वादळ शांत झालेलं आहे, हा वाघ झोपलेला आहे. पण झोपलेल्या वाघाचे खर्राटे सुद्धा हे वादळापेक्षा भयानक राहतात. ध्यानात घ्या तुम्ही. भोंकणारे कुत्रे आहे ना, किती असले या बारसकर सारखे, ज्याला लाज वाटत नाही का त्याच्या गावातलीच लोक त्याच्या विरोधात आहेत, असा हा बाराचा बारसकर, ती बाई, आपण तर बाई माणसावर टीका करीत नाही म्हणून आपण तिच्यावर बोलत नाही. लई शब्द आहेत माझ्याकडे बोलण्यासारखे, पण ती आपले संस्कार नाही आहेत, ध्यानात घ्या तुम्ही. आणि तो सदावर्ते, मला हे कळत नाही त्या सदावर्तेच्या तोंडी कोणाची स्क्रिप्ट आहे, मग सदावर्ते कोणाची भाषा बोलतो याचे बी उत्तर द्या ना. आणि प्रत्येक वेळेस आरक्षण मराठ्यांना भेटलं की सदावर्ते त्याच्यावर याचिका दाखल करतो, मग सदावर्तेवरती का एस I T लागत नाही का? का तू खंडीच्या वर्णात मुततो? प्रत्येक वेळेस जर आरक्षणाचा विषय निघाला का मग हा सदावर्ते त्याच्यावरती याचिका दाखल करतो, मग याच्यावरती पण एस I T दाखल झाली पाहिजे ना, याच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे ना. म्हणजे मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, म्हणजे आम्ही आरक्षण देऊ राहिलो आणि याचिका दाखल करायला लावणारे पण तुम्हीच. ही कोणती नीती आहे? ही कोणती नीती? जरांगे पाटलांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आम्ही दहा टक्के आरक्षण मान्य करायला तयार आहे, पण ई सी बी सीच्या सवलती लावा, लागू करा आम्हाला. आणि दहा टक्के जे आरक्षण आहे हे फक्त महाराष्ट्रात चालणार आहे, ते आम्हाला केंद्रात त्याचा फायदा भेटला पाहिजे ना. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या ज्या ज्या नोकऱ्या आहेत त्या आमच्या पोरांना आरक्षणातून भेटल्या पाहिजे ना, याच्यासाठी काहीतरी करा ना तुम्ही. आणि मुळात बरं तुम्ही आता आरक्षण दिलं, पण हे आरक्षण टिकणार कसं याच्याबद्दल पण बोला ना. नाही ते दिलं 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 आता लागू केलं आरक्षण, पण ते कोर्टात कसं टिकणं हे पण सांगा ना.
बरोबर आहे की नाही? आणि मुळात आम्ही तुमच्याकडे काय मागितलं? घरकुल. आणि तुम्ही काय दिलं? साडी. ही कोणती पद्धत झाली? तुम्ही आमच्याकडे गाडी दिली मोटरसायकल, पण तिच्यातलं पेट्रोल काढून घेतलं. काय उपयोग आहे त्या गाडीचा? लुटीत पळायचं का मी? म्हणजे तुमची नीती काय आहे माहिती आहे का? सगळ्यात महत्त्वाचं, ऐकलं तर आहे, नाही तर फोडान राज्य करा. म्हणजे इंग्रज तुमच्या अंगात शिरलेले आहे का? दीडशे दोनशे वर्षानंतर इंग्रज परत तुमच्या रूपाने परत आलेत का? तुम्ही आताच्या काळातले इंग्रज आहे का? या गोष्टी पण समजून घेतल्या पाहिजे ना. आणि मराठा समाजाने इतर समाजाला काही द्यायच्या वेळेस कधीच हातमागे घेतला नाही. बरं, आता तुम्ही शरद पवारांचा विषय काढला होता. शरद पवारांनीच तो जी आर काढला होता ओबीसी समाजाला घ्यायचा. मग शरद पवार तर मराठा होता, मग त्यांनी का बरं तो जी आर काढला? त्यांनी का बरं त्याच्यावरती सही केली? त्यांनी केला का जातीवाद? बरोबर आहे की नाही? मग जर ते करू शकतात तर तुम्ही का करू शकत नाही का मराठ्यांना घ्या ओबीसीत? म्हणजे याच्यासाठी फक्त मराठ्यांचंच काळीज मोठं लागतं का नाही? याच्यासाठी फक्त खानदानी मराठा लागतो का नाही? बरोबर आहे की नाही? आणि मी मी कोणत्याही राजकीय पक्षाचा नाही. मला त्या राष्ट्रवादीचं घेणं नाही, त्या काँग्रेसचं घेणं नाही, त्या भाजपचं नाही, शिवसेनेच्या दोन्ही गटाचं नाही, भाजपचं नाही, कोणत्याच पक्षाचं घेणं देणं नाही आपल्याला. आपला एकच पक्ष, मराठा आरक्षणावरती लक्ष. आपला एकच नेता जरांगे पाटील. मी मी उघड सांगतो तुम्हाला, मी हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे नंतर जर कुणाला मानित असन तर ते फक्त मनोज जरांगे पाटलांना. मी बाळासाहेब ठाकरेंनंतर कुणालाही मानत नाही, जरांगे पाटील सोडून. त्याच्यामुळं मला या राजकारणाच्या गोष्टीत तुम्ही खेचू नका, व्हिडिओला वाईट कमेंट करू नका. तुम्ही वाईट कमेंट केल्यानं मला काही फरक पडत नाही, तुमचंच तोंड घाण होतं, मी कमेंट वाचितच नाही. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तेव्हा समजून घ्या आणि मराठा आरक्षण लढ्याला साथ द्या. समाजाने तर दिलीच पाहिजे, कारण आज जर जरांगे पाटलांचं आंदोलन मोडीत काढलं या सरकारने तर इथून पुढं मराठा आंदोलनाला नेतृत्व मिळणार नाही. ध्यानात घ्या बरं तुम्ही, कारण विचार करणार लोक की जर आपला मराठा समाज जर पाठीमागून साथ देत नाही तर मग त्यांचं नेतृत्व का करायचं? असा माणूस आपल्याला खूप दिवसानंतर भेटलेला आहे. या माणसाला साथ द्या आणि आरक्षण पदरात पाडून घ्या. तुम्हाला काय वाटतं याच्यावर कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.